ऋषी.
काय?
इथं कुणी बघ ना, इकडं वर बस.
गाडी.
गाडी लाव. अरे इकडून बस, इकडून बस ना तू, तू इकडून बस. मला वाटलं नव्हतं ऋषी तू येशील म्हणून.
असं कसं नाही येणार, प्रेम आहे माझं तुझ्यावर.
किती वाट पाहिली मी तुझी, किती दिवस वाट पाहिली.
आई आलो ना मग आता.
पण तू आत्ता आलाय. तुला माहिती का मी दिवस रात्र कसे घालवले तुझ्या विना?
आहे ना, तुला वाटतं मग माझ्या लय सुखात गेले असते.
काय माहिती ग, नाही तर पाठीमागच आला असता, एवढे दिवस नसते लावले तू.
अरे मला माहितीच नव्हतं, मला ते ह्या राजूकडून कळालं की तू इकडं आली म्हणून.
हा होय.
माहीत असतात मग ते आलो असतो ना लगेच मग.
आता कसं करायचं रे पुढं, सगळं अवघड होऊन बसले.
चल माझ्यावर तू आता पळून जाऊ आपण.
मी यायला तयार आहे, मला नाही राहायचं.
चल मग.
आता लगेच?
मग कधी?
आता लगेच.
तू आता जर अशी थांबली तर मग काहीच होऊ शकत नाही.
हा काय पण तुझं जाऊ दे.
तू आता काही पण तुला खरं सांग का काजल?
काय?
मस्त मी तुला भेटा येत होतो, पण मला असं वाटलंच नव्हतं की आपली भेट होईल म्हणून. तुझी त्या दिवशीपासून अशी सोडून गेली, तुझ्या भावाला कळालं, मग मला असं वाटलं की आता आपली शेवटची भेट होई असेल ती.
हा अशी कशी शेवटची असेल, मी बरी तुला सोडून जाईन, मी नाही तुला कधीच सोडून जाणार.
नाही पण मला
हा मी तुला फोन करण्याचे लय प्रयत्न केले, पण काय करू, तो नंबरच नाही नव्हता लागत तुझा. काय केला तो नंबर?
तू बंद झाला, मोबाईल हरवला.
कस काय? मी किती फोन करत होते माहिती का तुला, पण फोनच नव्हते लागत. दादाने माझं पहिलं सिम त्याच्याकडे घेतले, मला भीती वाटायची तू फोन करतो काय त्याच्यावर म्हणून.
नाही, माझाच मोबाईल हरवला होता.
पण ऋषी तू खरंच माझ्यावर एवढं प्रेम करतो?
काय करतो तुला माहिती आहे का, जसं पाण्या बिगर मासा नाही राहू शकत तसं मी तुझ्याविषयी नाही राहू शकत.
खरं?
खरं.
पण मला तुझी खरंच कमाल वाटली बरं का.
काय?
एवढं दिवसा ढवळं तुम्हाला भेटायला कसं काय आलं, म्हणजे असं तुला भीती नाही वाटली?
अरे का त्यात काय प्यायची काजल, प्रेम आहे माझं तुझ्यावर.
खरंच लग्न होईन का रे आपलं?
आता तूच असं म्हणलं
मी नाही म्हणत, तुला नाही माहिती किती. मग इथं ती आत्या पण आहे ना, लय आगावे.
गप्प असू दे काजल, तू त्या दिवशी बोलली होती ना शेवटपर्यंत साथ देईन, आणि आता परत अशी म्हणते तू होईन का म्हणून.
मी बदलणार नाही शेवटपर्यंत, पण मी तुला आत्ता पण तेच सांगते, माझं पहिल्यापासून तुझ्यावर जेवढं प्रेम होतं ना तेवढंच राहील.
मग तू अशी कशी म्हणते लग्न होईन का?
आज टेन्शन येतं ऋषी, तुला माहिती आहे ना किती काय झालंय.
काय नाही टेन्शन घ्यायचं, गप तू. काय टेन्शन घेते तू?
काय टेन्शन किती म्हणजे टेन्शन
नको ना जाऊ, मग काय करू?
ए काजल, काजल कुठे गेली गाई पोरगी?
नको, मला करमत नाही.
वाढू झाले कावाच झाले शोधित आहे, कोणीकडे गेली कुणास ठाऊक. तिकडे बी दिसत नाही गोठ्यावर गेल्यावानी.
मग काय करमत नाही.
कुठे गेली गाड्या ही?
हे काय असं काय याला
बस ठेवलंय मला इथं, दुसरं नको देऊ.
इकडे गेली काय? इकडे तरी बघा ते रस्त्याला जाऊन बसली का काय? कावा झालंय माणूस हाका मारतय, काजल काजल करतय, कुठं दिसा ना. कुणीकडे गेली तर पडली कुणास ठाऊक ही.
ऋषी आत्या बळ.
आत्या
ए भामटे कोण आहे रे तू? कशाला आलता रे इथं? काय काम होतं तुझं सांग.
प्रेम आहे मा तिच्यावर.
काय प्रेम आहे तुझं? कसलं प्रेम आहे? देऊ का कांडे ठेवून घेऊ का तुझ्या बापाला बोलून घेते? तुझं काय होतं का इथं? हा बसत इथं ट्रॅक्टर मध्ये येऊन घरी मी काय झाले काजल काजल म्हणून हाका मारिते, ह्याच्यासाठी तुला करमत नव्हतं काय?
मी म्हणलं होतं मला इथं नाही राहायचं, मला बळच ठेवलंय.
मला काय माहिती असलं लफड आहे तुमचं म्हणून, नाही तर ठेवूनच घेतली नसती, दिली असती लगेच पाठवून.
लपड नाही.
मग काय लफडं नाही तर?
आम्हाला लग्न करायचं आत्या,
मग आधी सांगायचं ना, आधी काय झालं सांगायला?
सांगितलं होतं
कोणाला सांगितलं होतं? ए तसलं लफडं फिपडं काय मला माहिती नाही. माझ्यापाशी तुला शिकायला पाठवलं नाही तर घेते तुझ्या भावाला बोलून.
आत्या. दादा नको ना काय
आणि मग दादाला सांग, त्यांना काय म्हणू नका.
त्यांना नका ना
मग इथं माझी काय इज्जत घालता का इथं माझ्यापाशी येऊन? तुम्हाला आधीच नव्हता कळत काय? हा माझ्यापाशी येऊन इथं माझी घालता का 10 माणसामध्ये इज्जत? आधी सांगायचं ना मला. मग दिकड ते फोन लावते तुझ्या भावाला न घेते लगेच बोलून. दिकड दिकड नाही, दिकड दिकड लावते
आत्या नको ना.
जाऊ द्या,
लगेच. आधी सांगायचं ना मला.
कशाला लावता आधीच ती मायामुळे तिकडे पाठव.
तुझ्यामुळं पाठवली पण मला सांगायचं ना आधी. माझी इथं किती इज्जत जाईना आता. माझ्यापाशी शिकायला पाठवलं होतं ना, हे असं शिकतात का इथं माझ्यापाशी येऊन? धर हे फोन आताची आता लाव तुझ्या भावाला फोन, घे त्याला बोलून. काय असन ती लगेच त्याच्या देखत होऊन दे इथं.
जाऊ.
हा जा इथं काय बघ राहिलाय बामठेवानी उभा.
हा दादा आत्याला
कुठे रे तू? हा लवकर ये आताची आता. हिने काय लफडं केलं इथं येऊन बघ. जर आलाय आता त्यो, बघ काय असं इथं आल्यावर बघू आता काय असन ती.
ए काय जेल दार उघड ना, कवा झाले दार लावून घेतलं इथं, काय कुटाणा करू नको. ए पुरी उघड ना दार, तिकडं जाऊन कर काय कुटाणा करायचं, माझ्या दारात अजिबात करायचं नाही. ए पुरी उघड ना दार.
आत्या, तू गप ना, मी बसले.
अगं आतमध्ये काय दरवाजा लावून बसली, उघड. इथं काय लफडं करायसाठी आली काय तू त्या पोरा संग?
जा तू.
जा तू काय, उघड लवकर. आलाय आता तुझा भाऊ, घेतले तुझ्या भावाला बोलून बघू दे आता.
आत्या
काय बाबा काय सांगू या पुरीने काय लफडं केलंय, आतमध्ये घेतलाय दरवाजा लावून आणि दरवाजा बी उघडा ना काय करीना.
दरवाजा लावलाय
दरवाजाच लावलाय, वाळू झाले हाका मारते तरी दरवाजा उघडीना ती.
आणि का लावला?
काय काय माहिती काय एका पोरा संग धरलं तिला, मागाशी त्या पोरापाशी जाऊन बसली होती वाढू येता येईना, आणि आता जाग्यावर धरलाय तर घेतलाय दरवाजा लावून.
ते उचपुरं पोरग होतं तेच का?
हा उंच होतं चांगलं, इकडं आलत.
ते इकडं आलत का? काजल
बघ बघ भामटी कशी आता घरात बसली.
दार उघड बर का, नाही तर दरवाजा तोडायला लागन मला. अरे उघड ना दार.
दादा मी नाही येणार.
तू दार उघड बर का, इथं लोकांच्या दारात तमाशा नकोय.
तुला म्हणलं होतं मला इथं ठेवू नको म्हणून.
अगं पण तुला सांगितलं ना आधी बाहेर ये की.
बघ बघ कशी दार दार लावून बसली भामटी बाहेर, खिडकीतून सुद्धा बाहेर खिडकी लावून घेतली.
तुला बाहेर यायचंय का नाही? ये बाहेर लवकर.
दादा
उघड पटकेस.
आता येते का दार तोडू मी?
येते.
दार उघड बर का.
दादा
चल बाहेर, बाहेर ये.
जाऊ दे आता, कशाला हानितो, जाऊ दे.
मला नाही माहिती, मला लग्न करायचं त्याच्यासोबत.
मग आधी कळत नव्हतं काय तुला लग्न करायचं होय ग? हा जाऊ दे आता, अजिबात तिला काही म्हणू नको, जाऊन तिचं लग्नच लावून देऊ आपण.
आत्या तू सोड. मी म्हणलं ना मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे, मला नाही माहिती.
त्याच्यासोबत लग्न त्याच्यासोबत लग्न, त्याच्यासोबत लग्न करायचं तुला?
हा.
10 वेळा सांगितलं तुला, त्याच्यासोबत लग्न जमणार नाही. तुला अशीची अशी ढकलून देईल सांगतोय मी.
मला तोच पाहिजे.
तोच पाहिजे का तोच पाहिजे? हे बघ,
तू कशाला बळच आणून सोडलं मला इकडं?
मग काय करायचं होतं? तिकडं माझी चव घालवायची होती का? ज्या गावात राहतो मी तिथं चव घालवती का माझी? इथं तर घालवली जाते समोर. अरे थोडीफार तुला लाज वाटू दे, तुझं लग्न व्हायचंय अजून, आम्ही तुझ्यासाठीच आदबतोय ना एवढं.
मला काय माहिती नाही.
काय माहिती नाही आता या पोरीने असं डोकं फिरवलंय बघ माझं फार.
जाऊन दे मरून दे, आता देऊ तिचं लग्नच लावून देऊ. माझी इथं चव घालवायची ती.
अजिबात नाही, तिचं लग्न मीच लावणार, पण दुसऱ्याच पोराबरोबर लावणार. आणि त्या पोराला त्याला फक्त आता गावात जाऊ दे मी, नाही त्याचं बी तंगडं मोडून टाकलं ना मी पण माझं नाव नाही सांगणार मग.
मला यायचं तिकडं.
कुठं?
तिकडं.
तिकडंच यायचंय ना आता. आता कोण इथं ठेवून घेणार आहे तुला? आता येडी आहे का ते ठेवून घ्यायला तुला? होय चल निघ निघ, आवर तुझं तिकडे जाऊन चल. तिला तुझ्या इथे ना शेण भराय ठेवायला पाहिजे होती.
जाऊन दे मरून ते, पोरग चांगलं इथं माझ्या इथं देऊ इकडली इकडंच लग्न लावून, कशाला तिकडं नेऊन तरी इज्जत घालवायची.
इकडलं इकडं म्हणजे
चांगलं पोरग आहे, देऊ इथंच लग्न लावून. तिथं गेलं तर ती राहीन का?
तो पाहिलंय वय पोरग?
हा चांगलं आहे पोरग.
म्हणजे तुझ्या पाणीतले ओळख पाळख आहे का आपली?
हा. हा ओळख आहे पहिलीच.
आणि ह्याचा जास्त बुवा भाटा नाही झाला इथं कुठं?
नाही अजिबात नाही, अजिबात बोबाटा नाही. गपचिप देऊ इकडंच लग्न लावून.
मला तेच वाटायला लागले, हिचं लग्न आहे ना हिथंच लावलं पाहिजे, नाहीतरी आमच्या इथं गावात कोण पोरग देणार आहे आता हिला.
हे इथंच लावू माझ्या दारामध्ये.
हिने
हाय चांगलं पोरग आहे इथं, माझ्या इथं देऊ लग्न लावून.
एक काम करतो मग, तू त्या पोराच्या मागं लाग, पोरगाच्या घरच्याशी बोलून घे, कुठलं पोरग आहे काय ते मला सगळं सांग.
बरं आहे बरं आहे. हा लगेच लागू तयारीला. बरं आहे बरं आहे.
मी त्यावर गावाला जाऊन पैशाचा बंदोबस्त करतो आणि हिचं इथंच लग्न लावून देऊ आपण.
हा हा जा.
काय
हा जा, मी बघते आणि तुला फोन करते.
बघतो मी काय करते ती.